आणि म्हणजे आवर्जून बघितलं की दक्षिणापेटी फिट केलेली आहे, तर ते मी थोडं वाकून बघितलं तर माझ्या लक्षात आलं की दक्षिणापेटीला मग एवढं असं मोठं कुलूप घातलेलं होतं. ते पुस्तकं वाचल्यानंतर मला असं जाणवायला लागलं की आपलं काहीतरी आपण चिकित्सा केली पाहिजे आणि मग आपण ते बघितलं पाहिजे तपासून. साधारणतः मला आठवतंय की दहावीला असताना मी ज्यावेळेस रिपीटर झालो, मी दहावीमध्ये नापास झालो, तर एक साधारणतः त्यावेळेस विद्यार्थ्यांचा असा स्वभाव असतो की नापास झाल्यानंतर अनेक लोक अनेक पर्याय सुचवतात, करतात. आणि रिपीटर झाल्यानंतर मला एक शारीरिक ज्याला आपण उष्णतेचा त्रास म्हणतो तोही त्या काळामध्ये झाल्यानंतर आता त्यावेळेस लोकांनी काही जणांनी सांगितले की बाबा हे दहावीला एकदा सोडून दोनदा नापास झालाय किंवा त्याच्यामध्ये उष्णतेचा त्रास त्याला जाणवतोय करतोय, तर मग बाबा काही नाही, मग ते साधारणपणे जे काही पत्रिका दाखवणं करणं असे जे काही सर्वसाधारण मध्यमवर्गीय कुटुंबामध्ये चालतं ते माझ्या संबंधात सुद्धा करण्यात आलं. आणि मग त्यातून कोणीतरी सांगितलं की याच्या पाठीमागं बाबा शनीची साडेसाती आहे आणि मग त्यातून शनीची साडेसाती घालवायची तर काय करायचं, तर बाबा यांना शनीचं जे काही शनिदेवाची उपासना आहे ती केली पाहिजे. आणि त्याच दरम्यान मलाही थोडंसं चित्रपट वगैरे पाहण्याचा छंद असल्यामुळं मी वेगवेगळे चित्रपट वगैरे पाहायचो आणि त्यावेळेस नुकतंच वेगवेगळे चॅनल्स वगैरे चालू झालेले होते किंवा सीडी मिळायच्या चित्रपटांच्या. आणि टी सिरीजचे जे गुलशन कुमार होते त्यांनी सूर्यपुत्र शनिदेव नावाचा चित्रपट काढलेला. आता ते वय असं असतं की त्यावेळेस मग सगळ्या गोष्टीचं आकर्षण असताना तो चित्रपटही मी सीडी आणली, तो पाहिला. आता पाहिल्यानंतर माझ्या मनात साहजिक आलं की नाही नाही आपल्या तर सांगितलेलं की आपल्या पाठीमागे साडेसाती वगैरे, आणि मग त्या गोष्टीकडे माझा ओढा वाढला आणि मी स्वतः एक चांगला ज्याला आपण कट्टर असा शनी भक्त म्हणतो त्या पद्धतीचा मी झालो. मला आठवतंय की मी त्याच दरम्यान आयुष्यामध्ये पहिल्यांदा शनी शिंगणापूरला गेलो आणि ते जाण्यामागं कारण हे होतं की शनी शिंगणापूरच्या त्या काळामध्ये ज्या काही किंवा आताच्या काळामध्ये सुद्धा जे लोकांमध्ये स्टोऱ्या आहेत किंवा कहाण्या सांगितल्या जातात की शनी शिंगणापूरला दारा नाहीत, खिडक्या नाहीत वगैरे, आणि मग ते बघायचं त्या उत्सुकतेपोटी शनीचं एक प्रभाव फार मोठा, शनी फार कडक देव आहे अशा पद्धतीनं एक जी मानसिकता लोकांच्या मनामध्ये असते तीच माझ्या पण मनामध्ये होती आणि म्हणून मी त्या भावनेतून शनी शिंगणापूरला त्या काळामध्ये गेलो. मग गेल्यानंतर अगदी तिथं हेही सांगण्यात आलं की तिथं गाडी सुद्धा तुम्ही लॉक करायची नाही, कारण का त्या संपूर्ण शनी शिंगणापूरमध्ये कुलूप घालणं हे अशुभ मानलं जातं, कारण का शनिदेवाचा प्रकोप होतो. मग तिथल्या दा घरांना दारं नाही आहेत, खिडक्या नाही आहेत, फक्त पडदे लावलेले आहेत आणि कुठ कुठल्याही गोष्टीला तिथं दारं खिडक्या लावल्या जात नाहीत. हे जरी सगळं होतच त्याच्यामध्ये. आणि मग त्यातून मी ज्यावेळेस फर्स्ट टाइम गेलो तिथं, तर त्यावेळेस मी ते स्वतः डोळ्याने पाहिलं की खरंच तिथं दारं नाहीत, खिडक्या नाहीत. आम्ही स्वतःची आमची गाडी जी होती, जी मुलं मुलं आम्ही गेलो होतो, तर ती आम्ही लॉक केली नाही. आणि वैशिष्ट्य म्हणजे कसं आहे, एकदा माणूस अंधश्रद्धेमध्ये किंवा श्रद्धेमध्ये डुबलेला असला की त्याला आपण काय करतो याचं भान राहत नसतं. आणि त्याच भावनेतून एका ज्याला आपण भक्ती आहे माझी किंवा माझी श्रद्धा आहे एखाद्या गोष्टीवरती, म्हणून मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदा शनी शिंगणापूरला ज्यावेळेस गेलो त्यावेळेस जवळजवळ मी एकशे एकवीस नारळ, म्हणजे पोतं भरून नारळ घेतले, एकशे एकवीस नारळ, आणि ते नारळ तिथं शनीला अर्पण करायचे म्हणून फोडले. आता फोडल्यानंतर मग ते अर्धा नारळ तिथं टाकायचा आणि अर्धा नारळ आपण घेऊन यायचा. मग त्या अर्ध्या नारळाचं सुद्धा पोतं मी ते मला आठवतं की मी गाडीत टाकून ते माघारी आणलं होतं वगैरे. ते असा सगळा तो प्रवास होता. इथं घरी येताना मी तिथून एक शनीचा फोटो आणला. तो घरा घरामध्ये माझ्या जे काही माझं बेडरूम होतं त्या बेडरूममध्ये जो शोकेस होता त्या शोकेसच्या वरती जी फळी होती त्याच्यावरती तो काळ्या वस्त्रावरती का तो फोटो ठेवून रोज सकाळ संध्याकाळ मी ते शनीच्या फोटोची पूजा वगैरे करायचो. असा साधारणतः हा सिलसिला अनेक दिवस चालू होता, कंटिन्यू त्या काळामध्ये चालू होता. अगदी मला आठवतं की त्या काळामध्ये माझे नवग्रह स्तोत्रचं जे स्तोत्र आहेत सगळे ते संपूर्ण तोंडपाठ झालेले होते. आणि मी सकाळ संध्याकाळ अगदी त्याला शनीच्या फोटोची आरती करायचं, दिवा लावायचा आणि हे सगळे प्रकार मी ते करत होतो. परंतु या सगळ्याच्या दरम्यान एक काळ असा आला, एक वेळ अशी आली की माझ्या घरामध्ये पंढरपुरामध्ये एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली मराठा सेवा संघाचं एक अधिवेशन झालं. आणि त्या अधिवेशनाच्या अगोदर काही महिन्या अगोदर माझ्या घरामध्ये नागपूरचे जे इतिहासाचार्य आहेत मामा देशमुख सर यांची दोन पुस्तकं कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालयाचे एक प्राध्यापक होते पाटील सर म्हणून, त्यांनी आमच्या वडिलांना ती दोन पुस्तकं प्रेझेंट आणून दिलेली होती. त्या दोन पुस्तकांपैकी एका पुस्तकाचं नाव होतं शिवशाही आणि दुसरं जे पुस्तक होतं त्याचं नाव होतं मराठा कुणबी समाजाची दशा आणि दिशा. आता ही दोन छोटी वाचण्यासारखी पुस्तकं होती. आणि मग ती घरात आल्यानंतर एक दिवशी बसल्यानंतर मी सहज चाळत असताना ती पुस्तकं ज्यावेळेस मी वाचली तर त्याच्यामध्ये मामा देशमुखांनी एक थिअरी अशी मांडलेली आहे की तुम्ही जे काही करता, जे काही वाचता, जी कुठलीही गोष्ट तुम्ही करत असाल त्याच्या संदर्भात तुम्हाला प्रश्न पडले पाहिजे, तुम्ही त्याची चिकित्सा केली पाहिजे. अगदी तुम्ही पेपर जरी वाचत असला तरी तुम्ही त्याची चिकित्सा केली पाहिजे. मग आपली कुठलीही कृती असू द्या, त्या अत्यंत सोप्या सोप्या भाषेत ते पुस्तकं लिहिलेली असल्यामुळं ते पुस्तकं वाचल्यानंतर मला असं जाणवायला लागलं की आपलं काहीतरी आपण चिकित्सा केली पाहिजे आणि मग आपण ते बघितलं पाहिजे तपासून. मग चिकित्सा करायची तर सगळ्याच गोष्टीची करायची, अगदी साध्या साध्या गोष्टी सह करायची तर मग आपण जे श्रद्धा म्हणून मानतोय त्या देवाची म्हणा किंवा धर्माची म्हणा, हे सगळं चिकित्सा करण्याचं त्याच्यामध्ये आपण जिज्ञासा जी म्हणतो ती उत्पन्न झाली. आणि तो काळ असा होता की वयाचा एक असा कालखंड होता की ज्या कालखंडामध्ये हे साहित्य वाचल्यानंतर डोक्यामध्ये प्रचंड प्रमाणात प्रश्न निर्माण झाले की हे जे काही चाललंय ते कसं आहे काय, मग इतिहासामधल्या काही गोष्टी असतील किंवा वर्तमानातल्या गोष्टी असतील, ह्याच्याकडे बघण्याची ज्याला आपण म्हणतो नवी दृष्टी मिळणं, तशा पद्धतीचं अगदी त्या दोन पुस्तकांमुळे त्या माझ्या आयुष्यामध्ये पहिल्यांदा खरं तर तो ट्रिमेंडस असा बदल मला जाणवत होता. पण ते लक्षात येत नव्हतं. पण मला आठवतंय की अगदी फर्स्ट टाइम ज्या वेळेस गेलतो मी शनी शिंगणापूरला, त्यावेळेस सुद्धा जाताना थोडासा माझा ह्या चळवळीशी, परिवर्तनवादी चळवळीशी संपर्क आलेलाच होता. पण तरी सुद्धा जाताना की परिवर्तनवादी चळवळीचं काम वेगळं आणि आपली श्रद्धा वेगळी असं ते बायफर्गेशन किंवा विभक्तपणा माझ्या मनामध्ये होताच. परंतु ज्या दिवशी मामा देशमुखांची ही दोन पुस्तकं मी संपवली, पूर्ण वाचून संपवली, त्या दिवशी माझ्या लक्षात आलं की नाही, हे चिकित्सा आपण केली पाहिजे. आणि मग दुसऱ्या वेळेस जाताना मात्र मी ज्यावेळेस शनी शिंगणापूरला गेलो आणि अगदी आवर्जून गेलो, त्यावेळेस मात्र मी सोबत जाताना चिकित्सा घेऊन गेलो. माझ्या माझ्यासोबत जाताना मी तिथं चिकित्सा घेऊन गेलो. तिथं चिक घेऊन गेल्या चिकित्सा घेऊन गेल्यानंतर पूर्वी तिथं गेल्यानंतर जे श्रद्धेची झापड माझ्या डोळ्यावर असल्यामुळं जे मी दिसत असून सुद्धा दुर्लक्षित झालं ते अत्यंत मला स्वच्छ आणि स्पष्टरित्या तिथं गेल्यानंतर दिसायला लागलं. तिथं मला काय दिसलं तर तिथं एक घटना अशी घडली की हे खरं आहे की शनी शिंगणापूरमध्ये दारं नाहीत, खिडक्या नाहीत, हे खरं आहे. अगदी शनी महात्म्य फार मोठ्या प्रमाणात सांगितलं जातं आणि ते आजही बऱ्याचदा सांगितलं जातं. आणि मग तिथं गेल्यानंतर ज्यावेळेस दुसऱ्यांदा मी गेलो त्यावेळेस मी परत ते एकदा रिचेक करणं ज्याला म्हणतात ते करायचा प्रयत्न केला आणि मी त्याच्यात लक्षात आलं की मग दारं नाहीत, खिडक्या नाहीत, हे जरी सगळं खरं असलं तर जिथं शनींची शिळा उभी आहे त्या शनी शिळेच्या समोर एक उदासी महाराजांचं एक मंदिर आहे, तिथंच अगदी जवळच ते समोरच मंदिर आहे. त्या उदासी महाराजांबद्दल असं सांगितलं जातं की ते शनी महाराजांचे फार मोठे भक्त होते. त्यांचा कालखंड काही माहीत नाही पण ते होते भक्त असं सांगितलं गेलं. आणि मग ते तिथं पद्धत अशी आहे की बाबा शनीच्या चौथऱ्यावरती जाऊन आल्यानंतर ओल्या वस्त्रानिशी किंवा कपड्यानिशी, कपडे नसतातच, आपण फक्त ते पंचा वगैरे गुंडाळलेला असतो, ते आंघोळ करून ओल्या वस्त्रानिशी वर जायचं आणि फक्त पुरुषांनाच प्रवेश तिथं. तर अशा पद्धतीने तिथं जाऊन आल्यानंतर मग खाली येऊन परत त्या उदासी महाराज मंदिरामध्ये दर्शन करायचं, असं ते साधारणतः सिस्टीम त्या काळात होती. आता काय गेली अनेक वर्ष मी स्वतः तिकडं गेलेलोच नाहीये. तर तिथं ज्यावेळेस मी ते जाऊन आवर्जून बघ पाहिलं तर माझ्या असं लक्षात आलं की समोर जे उदासी महाराजांचं मंदिर आहे तिथं अगदी ज्याला आपण दगडामध्ये फिट करून ठेवणं म्हणतात, बांधकामामध्येच फिट केलेली एक मोठी दक्षिणापेटी तिथं फिट केलेली आहे. आणि मी ते आवर्जून बघितलं की दक्षिणापेटी फिट केलेली आहे, तर ते मी थोडं वाकून बघितलं तर माझ्या लक्षात आलं की दक्षिणापेटीला मग एवढं असं मोठं कुलूप घातलेलं होतं.
आणि हे कुलूप घातलेलं बघितल्यानंतर माझ्या डोक्यात लख्ख प्रकाश पडला की जर संपूर्ण शनी शिंगणापूरमध्ये दारं नाहीत, खिडक्या नाहीत आणि कुलूप घालणं, अगदी गाडी लॉक करणं सुद्धा जर अंधश्रद्धा आहे, म्हणजे हे आहे म्हणतात की शनीचं अवमान समजला जातो करतो, तर मग तिथल्या दक्षिणापेटीला एवढं मोठं कुलूप का? कदाचित आता मी अनेक वर्ष तिथं गेलेलो नाही, मला माहित नाही की ते तिथं कुलूप आहे नाही किंवा ते दक्षिणापेटी, पण साधारण एक ट्रेंड असा आहे की जिथं धार्मिक क्षेत्र असतात तिथं ह्या दक्षिणापेट्या असतातच. तशा त्या शनी शिंगणापूरमध्येही असतील, आजही असतील कदाचित, आणि जर असतील तर त्याला सुद्धा कुलूप असणारच आहे. त्या काही खुले असतात, तुम्ही नुसते डब्बे ठेवल्यात आणि त्याच्यामध्ये लोकांनी दान टाकावं अशी काही सिस्टीम कधीच कुठं नाही. मला त्यावेळेस ते लक्षात आलं आणि झटदिशीन माझ्या डोक्यात विषय आला की कारण का चिकित्सा करायला लागलो होतो, तरुण वय होतं, आणि चिकित्सा करत असताना माझ्या लक्षात आलं की अरे बापरे, म्हणले हे तर सरळ सरळ फसवणूक आहे की एकीकडे सांगायचं की शनीचा प्रकोप होतोय, कुलूप घालायचं नाही, घराला दारं नाहीत लावायचे, खिडक्या नाहीत लावायचे, आणि मग अगदी तिथं शंभर दोनशे फुटाच्या अंतरावरती उदासी महाराज मंदिरामध्ये जी दक्षिणा पेटी आहे त्याला मात्र कुलूप आहे. मग मला पडलेला प्रश्न असा की मला पडलेला प्रश्न सगळ्यांना पडावा असा काही माझा आग्रह नाहीये, परंतु त्यावेळेस मला असा प्रश्न पडला की मग शनीचा प्रभाव तिथं दोन तीनशे मीटरवरती चालत नाहीये, चालत नाही का तिथं, मग तिथल्या दक्षिणापेटीला कुलूप का? तर मी नंतर ज्यावेळेस चळवळीमध्ये आलो, फुले शाहू आंबेडकर चळवळीमध्ये सक्रिय झालो, त्यावेळेस मी अनेक व्याख्यानांमधनं ते सांगायला लागलो की बाबा हे असं का, तर जिथं बहुजन समाजाचा विषय येतो तिथं आपली सगळी सत्ता संपत्ती जे काय आहे ती अशीच वाऱ्यावरती विना दारा विना खिडक्यांची राहिली पाहिजे. आणि जिथं पुरोहितशाहीचे भिक्षुकशाहीचे जिथं हित संबंध आहेत तिथं मात्र सगळ्याला कड्या कुलप घालून ती मात्र व्यवस्थित सुरक्षित ठेवलेली असते. हे सर्रास आजकाल सर्व देवस्थानांमध्ये तुम्हाला लक्षात येतं की जिथं जिथं ही मध्यस्थांची व्यवस्था आहे, पुजाऱ्यांची व्यवस्था आहे, अगदी ते गाडगे महाराजांनी सुद्धा त्यांच्या कीर्तनात अनेक वेळा सांगितलं की देवळामध्ये देव राहत नाही तर पुजाऱ्याचं पोट राहतं, असं गाडगे महाराजांनी त्यांच्या ह्याच्यात सांगितलेलं आहे. आणि ते नंतर अधिक स्पष्ट होत गेलं माझ्या आयुष्यामध्ये. आणि असा हा प्रसंग घडल्यानंतर मात्र ज्यावेळेस मी रिटर्न आलो, तिथून आल्यानंतर मात्र मी माझं जे काही शनीची माझी पूजा वगैरे ज्या काळ्या वस्त्रावरती मी तो फोटो ठेवला होता, मला आठवतं की माझ्या आयुष्यातलं ते फार मोठं धाडस मानतो मी की त्याच्यातच मी तो फोटो नंतर रोल केला किंवा त्याला आपण गुंडाळणं म्हणतो, तो गुंडाळला आणि नंतर मी तो आमच्या टेरेसवरती तो त्यावेळेस मी फोटो नेऊन अगदी ज्याला आपण टाकून देणं म्हणतो त्या पद्धतीने टाकून दिला. आणि मला आठवतंय की ती घटना ज्यावेळेस केली मी त्याच्यानंतर मला असं जाणवतं की जे लोक सांगायचे की याच्या मागं तुझ्या मागं शनीची साडेसाती आहे नामकं इतकं इतकं, मग शनी साडेसाती किती सात वर्ष लागती किंवा काही सात महिने लागू शकते, सात दिवस लागू शकते, असे जे काही त्याचे कालखंड त्यांनी स्लॉट पाडलेले आहेत असे काही तर ठराविक, ते मी त्यावेळेस मला आठवत होतं. तर मग ते पण त्यापैकी कुठलाही स्लॉट नंतर माझ्या आयुष्यामध्ये तसा काही आलेला नाहीये. आपण जेव्हा चिकित्सा स्वीकारतो आणि आपण सगळ्यात महत्वाचं म्हणजे आजकाल लोक सगळ्यात जास्त आपल्या देशामध्ये भीतात कशाला, तर प्रश्न विचारायला आणि चिकित्सा करायला भीतात. कारण का भारतामध्ये जरी लोकशाही असली तरी सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे की नुसती लोकशाही असून उपयोग नाही, तर तिथं तुम्हाला चिकित्सेला वाव असला पाहिजे आणि ती चिकित्सा तुम्ही करायला शिकलं पाहिजे.